नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार बिहारच्या निवडणुकांमुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे. ज्या सवालाच्या अनुसार आता नोव्हेंबरमध्ये ज्या बिहारच्या निवडणुका आहेत, तर या बिहारच्या निवडणुकांमुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचं भविष्य कसं राहणार, बिहारच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागला की बिहारच्या निवडणुकांमुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार बिहारच्या निवडणुकांमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. जर आपल्या सर्वांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल की नोव्हेंबर महिन्यात होऊ घातलेल्या बिहारच्या निवडणुकांमुळे इथून पुढे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी, सगळं आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ सविस्तर या ठिकाणी पहा.
जर आपण सर्वांनी बघितलं तर बिहारच्या निवडणुका ह्या नोव्हेंबर महिन्यात असतील. याच्यानुसार विचार केला तर आता आचारसंहिता जी आहे ती ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला लागू शकते. मग ऑक्टोबर महिन्यात जर आचारसंहिता लागू होणार असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की कांद्याचा बाजारभाव प्रचंड प्रमाणात वाढला तर हे सरकारला परवडण्यासारखं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बिहारच्या निवडणुकांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी आणि मंदी दोन्ही पण येणार आहे. कशा पद्धतीनं तुम्हाला समजावून सांगतो. आता बिहारच्या निवडणुकांमुळे कांदा बाजारभावात तेजी कशा पद्धतीने येऊ शकते ते प्रथम समजून घ्या. बिहारकडे स्वतःचा कांदा अजिबात उपलब्ध नाही. बिहारला स्वतःची गरज भागवायची म्हटलं तर बाहेरून कांदा खरेदी करावा लागतो, म्हणजे दुसऱ्या राज्याकडून. आता अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी विचार केला तर बिहार हा सर्वस्वी अवलंबून आहे बाहेरील राज्यातील या ठिकाणी कांदा खरेदीवरती. आणि तुम्हाला सांगतो, यंदाच्या वर्षी रब्बी हंगामातील कांदा उत्पादन घटण्याची शक्यता आहे. खरीपमधील कांदा उत्पादन ऑलरेडी घटले आणि परतीचा पाऊस आला तर आणखीन घटण्याची शक्यता आहे. त्यातच निवडणुकांमध्ये कांद्याचे बाजारभाव प्रचंड वाढू नयेत म्हणून पंधरा सप्टेंबर नंतर मोदी सरकार कांदा खरेदी करण्याची तयारी दर्शवत आहे. जर असं घडलं तर यामुळे कांदा खरेदी सरकारनं केली तर त्यांना थोडीफार कांदा खरेदी करून चालणार नाही. कमीत कमी चार पाच लाख मेट्रिक टन तरी कांदा खरेदी करावा लागेल, ज्यापैकी एक जवळपास पावणे दोन लाख मेट्रिक टन त्यांच्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे आणखीन तीन लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा त्यांना खरेदी करावा लागणार आहे. आता याच्यामुळे होणार कसं आहे की पंधरा सप्टेंबरनंतर सरकारनं कांदा खरेदी सुरू केली तर ऑलरेडी कांदा विक्री कमी होत आहे आणि यात जर कांदा खरेदी वाढली तर मागणी आणि पुरवठ्यात पक्का गॅप येणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला आधार देणार आहे आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आपला पंधरा सप्टेंबरनंतर सरकारच्या खरेदीमुळे वाढताना दिसणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा की मंदी कशामुळे येणार आहे, तर या कांदा खरेदीमुळं कांद्याचा बाजारभाव दोन हजार पंचवीसशेपर्यंत पोहोचणार आहे. पण कांद्याचा बाजारभाव जर होलसेल मार्केटमध्ये साडेतीन चार हजार गेला तो किरकोळ बाजारामध्ये तो कांदा साठ रुपये ऐंशी रुपये किलोच्या आसपास जातो. यामुळे महागाई वाढल्याचा भास हा ग्राहकांना होऊ शकतो. या भीतीपोटी सरकार कांद्याचा बाजारभाव एका मर्यादेपर्यंतच ठेवणार आहे, जी मर्यादा दोन हजार अडीच हजार सफिशियंट आहे.
तर यानुसार जर विचार केला तर सरकारमुळेच कांद्याचा बाजारभाव वाढणार आहे आणि सरकारमुळेच कांद्याच्या भावातील तेजीसुद्धा त्या ठिकाणी रोखल्या जाणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण जर बघितलं तर बिहारच्या निवडणुकांमुळे देशातील बाजारात कांदा बाजारभाव सुरुवातीला तेजी व त्यानंतर मंदी म्हणजे स्थिरता असं म्हणायला हरकत नाही, अशी परिस्थिती उद्भवणार आहे. तर बिहारच्या निवडणुका ज्या आहेत या पद्धतीनं काम करताना दिसू शकतात. म्हणून लक्षात घ्या की भविष्य अस्पष्ट जरी असलं तरी सध्याचा बाजारभाव अत्यंत कमी, यामुळे इथून पुढे बाजारभाव वाढण्याची दाट शक्यता आहे. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करणं स्वाभाविक आहे आणि याच्यामुळं आपण सर्वांनी दोन हजाराच्या वर जर कांद्याचा बाजारभाव गेला तर इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करावी, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.